जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे बसमधून अवैधपणे गुटख्याची वाहतूक करणाऱ्यांवर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. एकूण 14,41,640 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. 5 फेब्रुवारी 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 सुरत नागपूरवरून गुजरात राज्यातील सुरत येथून GSRTC बस क्रमांक GJ 18 ZT 0965 यामध्ये एक इसम महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला अवैध गुटखा स्वतःच्या कब्जात बाळगून त्याची बेकायदेशीररित्या महाराष्ट्र राज्यात विक्री करण्याच्या उद्देशाने घेऊन जात आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाली. सदर माहितीच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी मिळालेल्या बातमीची खात्री करून कारवाई करणेकामी लागलीच पथकास रवाना केले. मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे पोलीस पथकाने राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील नवापूर सीमा तपासणीजवळ एका हॉटेलसमोर सापळा रचला. थोड्या वेळाने मध्यरात्रीचे सुमारास सोनगड गावाकडून नवापूरकडे एक गुजरात GSRTC बस पथकाच्या दिशेने येताना दिसली. तीस पोलीस पथकाने हाताचा इशारा देऊन थांबविली असता तिच्या दर्शनी भागावर GJ 18 ZT 0965 असा क्रमांक दिसून आला. सदर बस गोधरा शिर्डी जाणारी असल्याचे समजले. मिळालेल्या माहितीप्रमाणे खात्री करण्यात आली असता सदर बसमध्ये एकूण 09 पांढऱ्या रंगाच्या अवैध गुटख्याच्या गोण्या मिळून आल्यात. सदर गोण्या कोणाच्या असल्याबाबत बसचालक सुरेश भारिया व वाहक दिनेशभाई भारिया यांना विचारणा केली असता त्यांनी सदरचा माल हा बसमधील त्यांच्या ओळखीचा नवापूर येथील प्रवासी रज्जाक लाखाणी याच्या असल्याचे सांगितले. बसमधील रज्जाक लाखाणी यास ताब्यात घेऊन त्याचे पूर्ण नाव, गाव विचारता त्याने त्याचे नाव रज्जाक अजिजभाई लाखाणी, लाखाणी पार्क, अमनपार्क, नवापूर असे सांगितले. त्यानंतर सदर GSRTC बस क्रमांक GJ 18 ZT 0965 वरील चालक व वाहक यांना नमूद गोण्यांचे लगेज सामान पावती काढले अगर कसे बाबत विचारणा करता त्यांनी सदर गोण्यांची कुठलीही लगेज पावती काढली नसल्याचे कळविले. तरी सदर इसमाच्या कब्जातील गोण्यांची तपासणी करता त्यामध्ये एकूण 9 पांढऱ्या रंगाच्या गोण्यांमध्ये विविध प्रकारचा महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा, तंबाखू असा वाहनासह एकूण 14,41,460 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. त्यान्वये रज्जाक अजिजभाई लाखाणी, लाखाणी पार्क, नवापूर, बसचालक सुरेश दलसिंग भारिया, चारलफलिकया कोटा संजेली, दाहोद, गुजरात, बसवाहक दिनेशभाई छगनभाई भारिया, प्राथमिक शाळा निशालफलिया, नाना अमलिया, सिंगवड, दाहोद, गुजरात अशांच्या विरुद्ध नवापूर पोलीस ठाणे येथे गुरन 43/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 123, 223, 274, 275 3, 5, 6, अन्न सुरक्षा व मानके अधिनियम 2006चे कलम 26(2) IV 30(2) अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोहवा महेंद्र नगराळे, जितेंद्र तांबोळी, पुन्हा जितेंद्र तोरवणे अशांनी केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.